मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. वयाच्या तीस वर्षापर्यंत मुलं मुली होत आहेत आणि त्यांची लग्न जुळत नाहीत. ही समाजामध्ये सगळ्यात मोठी एक गंभीर समस्या बनलेली आहे. कुठल्याही गावखेड्यामध्ये जा, पाच पन्नास मुलांचा असा एक शोध आपल्याला दिसेल की त्या ठिकाणी त्या मुलांची लग्न जुळत नाहीत किंवा स्थळं सांगून येत नाहीत. याच्यामागे अनेक कारणे आहेत. तीस वर्षाच्या वयानंतर जर लग्न होत असेल, एखाद्या मुलीचं विशेषतः लग्न होत असेल, पस्तीशी नंतर होत असेल, तर याचे दूरगामी समाज व्यवस्थेवर नेमके काय परिणाम होतात किंवा कुटुंब व्यवस्थेवर नेमके याचे काय दुष्परिणाम होतात, या गोष्टीची मीमांसा आपण या माध्यमातून करणार आहोत. सगळ्यात आधी आपण सगळेजण शिक्षणाला प्राधान्य देत आहोत. पूर्वीच्या काळी अठरा वर्षाच्या आतच मुलीचं लग्न व्हायचं. त्याच्यानंतर दहावी बारावीपर्यंत मुली शिकायच्या. आता ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, स्वतःचं प्रोफेशन त्या तयार करत आहेत, नोकरी व्यवसाय करत आहेत आणि मोठ्या संख्येनं मुली त्यात समोर येत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये या कारणामुळे लग्नाला विलंब होतो. मात्र एक सर्वसाधारण वय जर बघितलं तर पंचवीस ते सत्तावीस वर्षादरम्यान सर्वजण हे आपापल्या आयुष्यामध्ये सेट झालेले असतात. मात्र अशाही स्थितीत आपण कुठेतरी त्या सहजीवनाबाबत आपण फारसं गांभीर्य नसताना याबाबतच्या आपल्या अपेक्षा सातत्याने वाढत आहेत. शिक्षणाच्या निमित्ताने आमची मुलं मुली मोठ्या शहराच्या ठिकाणी राहायला जातात आणि अशा स्थितीमध्ये तिथलं जे वातावरण असतं, पाश्चात्य संस्कृतीचा जो काही तिथं त्या ठिकाणी प्रभाव प्रामुख्याने दिसून येतो की गावखेड्यामध्ये जे आपलं वातावरण असतं तर तिथलं वातावरण आणि इथल्या वातावरणामध्ये एक जमीन आसमानचा फरक असतो आणि तिथे कुठेतरी आपण मुक्तता स्वीकारलेली असते, स्वातंत्र्य स्वीकारलेले असते आणि त्याचा दुरान्वय आपण का होईना पण असा त्याचा अर्थ काढत असतो की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार. आणि यातूनच मग कुठेतरी डेटिंग्स, लिव्ह इन रिलेशनशिप सारखे काही प्रघात आता पुढे येत आहेत प्रामुख्यानं आणि या गोष्टीचा दूरगामी परिणाम याच्यावर समाजव्यवस्थेवर, कुटुंब व्यवस्थेवर होताना दिसतो आहे. मुलामुलींची संख्या कमी अधिक आहे ही एक गोष्ट प्रामुख्याने त्यामागे कारण सांगितली जाते. त्याच्यामध्ये जर एकशे दहा मुलांची संख्या असेल तर मुलींची संख्या शंभरपर्यंत आहे किंवा हजार मुलामागे नऊशे छत्तीस ते नऊशे सेहेचाळीस मुलींचं प्रमाण हे शासकीय आकडेवारीनुसार सांगितलं जातं. मात्र ही तफावत जरी लक्षात घेतली तर उरलेल्या सत्तर ऐंशी जणांचं लग्न जुळायला पाहिजे, मात्र ते जुळत नाही. आणि मग अशातच एक भावनिक समर्थनाचा याच्यामध्ये अभाव दिसून येतो किंवा एकटेपणाची भावना याच्यामुळे वाढीस लागते. त्यातच लिव्ह इन रिलेशनशिप सारखे किंवा मुक्त वाग मोकळं वागण्याचे जे काही प्रकार समोर येत आहेत तर ह्या गोष्टीचे अतिशय गंभीर परिणाम होत आहेत. मग याच्यात गंमत काय होते की जी सधन कुटुंबातील आहेत किंवा जी वेल सेटल आहेत, उच्च शिक्षित आहेत, अशांची लग्न सहजतेने प्रयत्न केला तर जुळतात. मात्र जी काही सामान्य किंवा गोरगरीब कुटुंबातील आहेत, शेतकरी कुटुंबातील आहेत, तर अशांची लग्न जुळण्यासाठी अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. याबाबत वेगवेगळे समुपदेशन, संवाद, आता या संवादाचाही कुठेतरी आपण अन्वयार्थ काढतो आहे. म्हणजे काही विवाह संस्थांच्या जाहिराती अशा असतात की संवाद होईल तर मन जुळतील आणि लग्न जुळेल, असा त्याचा एक विचार समोर येतो आहे. मात्र हा संवाद चुकीच्या दिशेने कुठेतरी जातो आहे. संवादातून मुली पळून जाण्याचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ही एक समाजव्यवस्थेसाठी खूप अतिशय गंभीर अशी बाब आहे. तेव्हा जे काही आता सध्याच्या काळामध्ये मॅट्रिमोनियल प्लॅटफॉर्मचं जे काही मोठ्या प्रमाणामध्ये पीक आलेलं आहे, तर या याच्यातून फक्त आणि फक्त फसवणूक होत असल्याचंच आता म्हणजे अतिशय प्रभावानं समोर येत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आता कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. त्याच्यावर आपल्याला कुठेतरी उपाय शोधणं गरजेचं आहे. केवळ ओरड करून चालणार नाही की मुली प्रतिसाद देत नाही, पालकांच्या अपेक्षा वाढल्या, मुलींच्या अपेक्षा वाढल्या, ही अशी एकतर्फी ओरड करून हे भागणार नाही. तर याची कुठेतरी उकल आपल्याला शोधावी लागणार आहे. त्यामागची नेमकी लग्न जुळत नाही यामागची नेमकी कारणमीमांसा आपल्याला शोधून काढावं लागणार आहे. पूर्वीच्या काळी जी काही मुला-मुलींची लग्न व्हायची ते आता मुला-मुलींची न होता शिक्षणासोबत होतात, तुमच्या प्रोफेशनसोबत होतात, तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेसोबत होतात, तुमच्यातील गुणां दुर्गुणांसोबत होतात. अनेक गोष्टी याबाबत तपासल्या जातात. आणि कुठलेही आईवडील जर मुलीचे आईवडील असतील विशेषतः, तर ते प्रामुख्याने हा विचार करत असतात की आपली मुलगी एखाद्या घरी दिल्याच्या नंतर उद्या तिचे भाऊ विचारतील नाही विचारतील, तिच्याकडे परत फिरून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. मग याच्यासाठी आर्थिक स्थैर्याची बाजू ही प्रामुख्यानं पाहिली जाते. समाजातील त्यांची पतप्रतिष्ठा ही सुद्धा बघितली जाते. आणि अशा स्थितीमध्ये मग या कुठल्या तरी या गोष्टीमुळे त्या लग्नाला विलंब होतो. दुसरीकडे आमच्या जे काही आम्ही तुम्ही आम्ही जी काही आपली मूळ कृषी आणि ऋषी संस्कृती आपण सोडली आणि पाश्चात्य संस्कृतीचं जे काही अंधानुकरण आपण स्वीकारलेलं आहे, तर त्याचेही आता दुष्परिणाम तुमचे आमच्या समोर येत आहेत. त्या माध्यमातून आमची जी काही नवीन पिढी आहे किंवा आमची मुलं आहेत, तर ही मोठ्या संख्येनं मोठ्या प्रभावानं व्यसनी बनत आहेत, जुगारी बनत आहेत. ही गोष्ट म्हणजे कटू जरी वाटत असली तरी ती सत्यस्थितीवर आधारित आहे आणि ह्या गोष्टी आपण कुठेतरी स्वीकारल्या पाहिजे. मग हे कुठंतरी आपल्याला बंद करावं लागणार आहे, पुन्हा बॅक टू बेस जावं लागणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा सर्वांगीण विचार करून मग मुलाचे आईवडील असो की मुलीचे आईवडील असो, एनी how पंचवीस ते सत्तावीस वर्षापर्यंत आपल्या मुलाचं किंवा मुलीच्या लग्नाचा विचार हा प्रामुख्याने केला गेलाच पाहिजे.
जे काही स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काही स्वैराचार आणि दुराचार हे जे काही प्रघात पडत आहेत, हे प्रघात कुठेतरी आपल्याला थांबवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या लग्न जुळण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे. कुठेतरी एखाद्या विवाह संस्थेकडे हजार पाचशे रुपये भरले आणि नावनोंदणी केली म्हणजे लग्न जुळतं असं होत नाही, फक्त फसवणुकीचे धंदे आहेत. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं तेच सांगत असतो. मात्र या सगळ्या गोष्टीचा आम्हाला जो काही त्रास होतो आहे, तर सगळ्यात जास्त जो काही फोन फोन कॉलचा त्रास होतो, जो तो उठतो तुमच्याकडे मुली आहेत का, मुलीची स्थळं आहेत का, आमच्या भावासाठी मुलगी पाहिजे, कोणी म्हणते मुलासाठी पाहिजे, कुणाला कुणासाठी तरी पाहिजे असते. आणि सगळे जे काही दिवसभरात मला जर शंभर फोन येत असतील तर शंभरपैकी शंभर फोन हे मुलींची स्थळांची मागणी करणारेच असतात. तर अशा स्थितीमध्ये आपल्याला काहीतरी वेगळेपणा काय करता येईल, म्हणजे आपण कुठेतरी मधल्या काळामध्ये आपला जो काही महत्त्वाचा मध्यस्थ हा दुवा होता, तर मध्यस्थ हा दुवा आपण कुठेतरी दूर रोटून दिला, त्याला कुठेतरी चाकोरीच्या बाहेर फेकलं. म्हणजे लग्न जुळवण्यासाठी जे काही मध्यस्थ हिरिरीनं आणि रूपानं पुढे यायचे, तर मग याच्यामध्ये भानगडी काय होऊ लागल्या की एखाद्याने एखादं लग्न जुळवलं आणि दोन चार वर्षात त्या लग्नाच्या नंतर जर नवरा बायकोचे काही वाद व्हायला लागले किंवा भानगडी पडल्या तर त्या मध्यस्थाला त्याच्यासाठी जबाबदार धरलं जाऊ लागलं. एखादा मुलगा जर व्यसनी निघत असेल तर त्या मध्यस्थाला त्याच्यासाठी यानंच हे केलं म्हणून त्याच्यावर तो ठपका ठेवला जाऊ लागला आणि याच्यामुळं मध्यस्थ काहीसे दुरावले गेले, ते बाजूला फेकले गेले. ही अशी ही कारणं आहेत. मग त्याच्यात आपण कुठेतरी विवाह संस्थांचा, आमच्यासारख्या भामट्या लोकांचा आधार घेतो आणि त्याच्यानंतर मग फसवणूक झाल्याच्या नंतर तेर लावून बोंबलत फिरतो. ह्या गोष्टी सातत्यानं घडत आहेत. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवण्यासाठी आता दिवाळी संपलेली आहे, जानेवारी महिना सुरू झालेला आहे, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, गावोगाव आता कीर्तनाचे सप्त्याचे फड लागणार आहेत. तर अशा या कीर्तनाच्या फडावरचा सप्त्यावरचा खर्च आपल्याला थोडासा कुठेतरी कपात करून, म्हणजे बंद करा असं आम्ही म्हणणार नाही आणि रिकामे दगड घरावर घेणार नाही, तर हे कुठंतरी आपण थोडंसं डायव्हर्ट कसं करता येईल. डायव्हर्ट म्हणजे एखाद्या दिवशी एखादा कीर्तनाचा कार्यक्रम बंद ठेवून त्यावर होणारा जर खर्च आपण या विवाह वधूवर परिचय मेळाव्यासाठी आपल्या तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता जर आयोजित केला, शे दोनशे त्याच्यात नवीन मुलं मुली, दुसऱ्या लग्नाचे, घटस्फोटी, परित्यक्त्या, विधवा यांना जर आपण त्या ठिकाणी बोलवलं परिचयासाठी आणि त्यांचा परिचय जर आपण घडून आणला तर नक्कीच त्याच्यातून चार दोन लग्न जुळण्यास मदत होईल, एकमेकांची माहिती होण्यास मदत होईल असं आम्हाला वाटतं. त्याच्यानंतर जे काही सामाजिक सेवाभावी संस्था असतील तर यांनी कुठेतरी तालुका पातळीवर वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण जसं एखाद्या कार्यक्रमासाठी एकत्र येतो तर हे कार्यक्रमासाठी एकत्र येत असताना त्याच्यातून चार सहा आठ दहा लोकांचा आपण एखादा सोशल मीडियाचा ग्रुप बनवला पाहिजे. त्या ग्रुपवर आपण बायोडाटा शेअर केलं पाहिजे. स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही, नसलंच आपल्या स्वतःसाठी, समाजासाठी, तर स्वतःच्या समाजासाठी आपण पाच दहा मिनिटाचा वेळ दररोज दिला पाहिजे. दररोज जर दोन तीन लोकांना संवाद केले, तुमच्याकडे आहे का कोणी लग्नाचं वगैरे, नवीन नवीन पाहुण्यासोबत, मित्रासोबत जर आपण संवाद केले तर त्याच्यातली नकारात्मकता कुठेतरी बाजूला ठेवून त्या दृष्टीने जर कुठेतरी आपण पावलं उचलण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच लग्न जुळण्यास मदत होईल. तुम्हाला काही जर वाटत असेल, काही सूचना असतील, फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. त्यापूर्वी एक निवेदन असेल की आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन डाउनलोड करावं. हे पूर्णपणे मोफत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला काही स्थळं दिसतील, त्या स्थळांची काहींची लग्न जर जुळलेली असतील तर त्याबद्दल आम्हाला कळवा. नसतील जुळली ते जर ज्यातलं एखादं परिचयाचं, ओळखीचं वाटत असेल तर त्या ठिकाणी संवाद करण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी तुम्हाला काही व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिराती दिसतील तर ते जॉईन करण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून ते काही शिस्तीच्या अंगाने, सामाजिक सभ्यतेच्या अंगाने त्या ग्रुपवर बायोडाटा आणि एकमेकांसोबत वैयक्तिक संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.